तर आमच्या ऋग्वेद ऋषांनी आज रविवार ॲक्टिव्हिटीमध्ये काय बनवलं आहे? तर मैत्रिणींना, अथक प्रयत्नातून आत्ताशिक ऋग्वेद ऋषांची पतंग उडाले. तर आपला साधा दोरा वापरा, काचेचं त्याला कोटिंग लावलेली असते, असं मांजा वापरू नका. तर फक्त पतंग उडवायचा आनंद घ्या, आपल्यापासून कोणाला इजा नाही झाली पाहिजे. तर नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. थंडीमध्ये तुळशीला भरपूर अशा मंजुळा आल्यात आता. तर मंजुळा आल्यामुळं काय झालं, तुळस एका बाजूला वाकून गेली. तर मी आता ह्या सगळ्या मंजुळा तोडून घेणार आहे. तर तुळशीच्या ह्या मंजुळा आहे ना तोडून घेतल्यानंतर आहे ना हिला पुन्हा आहे ना नवीन फुटवे फुटतात, नवीन फांद्या फुटतात आणि तुळस पुन्हा नवीन दिसू लागते. तर ह्या सगळ्या मंजुळा मी आता तोडून घेते. तर ह्या मंजुळा आपण देवांनाही वाहतो देवघरात. तर तुळशीचं एक शास्त्र आहे, तुळशीला रविवारच्या दिवशी कधी पाणी घालायचं नाही, कारण त्या दिवशी तुळस तपश्चर्या करत असते. उंच वाढली तुळस पण एका साईडला चालली ती, कारण हे मंजुळाचं ओझं तिला झालंय. तर आपण तुळशीच्या लग्नाच्या वेळी ह्या बांगड्या घातलेल्या होत्या तुळशीला. तर हे पहा, आपल्या तुळशीला एवढ्या मंजुळा निघाल्या. तर आता मी ह्या आपल्या इथं बागेतच लावून देते, खाली टाकून देते. तर भरपूर असे रोपं उगतात मस्त. तुम्हाला मी हे रोपं उगवल्यावर पण दाखवीन, नक्की दाखवीन. तर रात्रीपासूनच ठरलेलं होतं सकाळी पतंग उडवायचा, तर मुलांनी सकाळपासून माझा पिच्छा सोडलेला नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि मुलांची झालेली आहे पतंग उडवायची धमाल. तर काल सॅटरडे होता, तर दोघांनी पण पतंग घेतलेत आणि सिद्धू मामाकडून मस्त असं त्यांनी मंगळसूत्र बांधून आणलेत पतंगाला. तर थोडी थोडी हवा चाललेली आहे आज. तर सगळ्यांना माहीतच आहे, संक्रांत जवळ आल्यावर आपल्या नैसर्गिक अशी छान अशी हवा चालत असते आणि ही हवा पतंगासाठी खूप छान असते. तर ह्या हवेमध्ये पतंग उडवायला खूप मज्जा येते. तर आज आमच्या ऋग्वेद ऋषांक पण संडे स्पेशल आज पतंगच उडवणार आहेत मस्त असे. तर आज दिवसभर पोरं धमाल करणार आहेत पतंगाची. तर आज आम्ही आलेलो आहोत आता ह्या वरच्या टेरेसवर आणि आज मी पण त्यांना पतंग उडवायला शिकवणार आहे. तर चला, लहानपणीची मज्जा काही वेगळीच असती पतंग उडवायची आणि मला पण पहिल्यापासून पतंग उडवायला खूप आवडतो बरं का. आणि तुम्हाला थोडंसं वरून मी आता टेरेसवरून आमच्या भागातला सर्व परिसर दाखवते, किती छान आहे. तर चला.
ते बघा आजी दादा चाललेत आता रानात. ते बघ गाडा घेऊन मोठा. ते तिथून आजी बाय बाय करते का? आजी बघ कशी बाय बाय करते. नाटकच जास्त चालू करतो. ए ए ए ए ए ते बघ ते बघ ते बघ ते बघ. आ, आ. एक एक नाटक सुरू आहे ना आता यांचं. तर कृष्णाचं तिथं गेलाय उंच आहे का, ऋषांचा पण गेला बरं का. हे छोटेच पतंग उडत येतं गाड्या. उडाला आता ऋग्वेदचं पतंग.
छोटाच पतंग
हा मंगळसूत्र लावू आपण दुसरं. कृष्णाचा पतंग कुठे गेला गाड्या? शिवम एक बाटली भरून आणि यांना.
अरे अरे कुठं कुठं कुठून आली?
आता आहे ना शांततेने बसून उडव ऋग्वेद. ऋग्वेद बस खाली अंगा असा. आता आहे ना मस्त हवा सुटलेली, शांततेने बसायचं, इथं हे करायचं नाही. छोटे छोटे कठडा आहे त्याच्यामुळे रिक्स घ्यायची नाही जास्त.
मी इथं मागे भेटे बघ मग
बघ किती मस्त त्याचा पण उडन.
गाडी
बाई ऋग्वेद
ढील नको देऊ, ढील नको देऊ.
लईच उंच गेला रे.
पावर कोणाची त्या?
तीन पतंग. वा वा, कृष्ण तिकडे उडवतोय पतंग.
असं असं उडव, असं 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 उडव. काय सोड नको, ढील नको देऊ. आमचा आम्हाला काय आलं आता?
Thank you Shivam मामा. शिवम मामानी भारी शिफ्ट.
Welcome welcome.
अरे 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 बड बड.
रुगात काटा काठी करायची का?
नाही.
करू आपण दोन तीन टाकू. तू नको काय करू, मी बरोबर हँडल करतो.
शिवामध्ये.
दम एवढ्या याच्यात का तू एवढ्या याच्यात होती ना रे, कशी कशी घेतो लांब पटकन झाला.
कृष्णाचं भारी चालू आहे.
धर
नाही नाही, तिकडून
धर ना गोट्या,
दी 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 ना.
धर. आणि जर खाली पाडू नको आता. ए, माग नको उडू, माग नको उडू.
मी अक्का दारा सोडून नाही.
ना बोल नाचे
तर मैत्रिणींना अथक प्रयत्नातून आताशी ऋग्वेद ऋषांची पतंग उडाले. तर काही पतंग बदलले, शेपट्या बदलल्यात आणि आताशी हवा सुटली. ए तसं सोडू नको ना तू, सोडल्यावरती जाईन जरा कटून.
उडून जाईल, उडून जाईल, जाईल इकडं.
आताशी हवा सुटली मस्त आणि पतंग पण उडाले. तर याच्या शिवम मामाचं श्रेय आहे सगळं. पतंग उडा पण जपून उडवा आणि आपल्याकडून कुणाला इजा झाली नाही पाहिजे याची काळजी जरूर घ्या सर्वांनी.
त्यांना रविवारीच भेटतो काय नाही. सोड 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 सोड, उडून दे जरा.
तर हा, तर आपला साधा दोरा वापरा.
म्हणून दोरा वापरा, मांजा नका वापरू.
काचेचं त्याला कोटिंग लावलेली असते, असं मांजा
पतंग खाली यायला लागलाय मला वडा.
हे काय दिला धक्के दिला.
वापरू नका. तर फक्त पतंग उडवायचा आनंद घ्या, आपल्यापासून कोणाला इजा नाही झाली पाहिजे, तर याची काळजी घ्या जरूर.
आता नको, त्यात नका देऊ, तो खाली यायला लागला. तुला तुला आता नाही जमायचं.
तू वडव ना.
तर हाच संदेश आपल्याला द्यायचा होता.
थोडं धर, थोडं धर.
तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
तू त्याच्याकडे येऊ नको तू.
तोपर्यंत बाय बाय. आज रविवारची सुट्टी आहे, त्यामुळं मुलांची पतंग उडवण्याचं दिवसभर सुरूच राहणार आहे आज गंमत.
काय नको करू मग.
तर चला आता मी पण घेते यांच्याबरोबर मज्जा पतंग उडवण्याची, कारण मला पण पतंग उडवायला फार आवडतो लहानपणापासून.
इकडे राहिला ना.
तर आमच्या ऋग्वेद ऋषांनी आज रविवार ॲक्टिव्हिटीमध्ये काय बनवलंय, तर क्ले आणलेला होता. तर अशा पद्धती क्लेच म्हणतात ना याला, तर अशा पद्धतीने हा क्ले असतो. तर हा एकत्र करून आणि ऋग्वेदनी बनवला इथं गणपती. त्याला वाटलं पण नव्हतं इतकं छान असं गणपती होईल. आणि मी बाहेर गेले होते तोपर्यंत त्यांनी छान असं बनवलंय. तर इतकं छान गणपती झालाय क्लेचा.
टूल्स मी बनवतो.
आणि तू काय बनवलं बाळा?
डोरेमॉन.
डोरेमॉन. ऋषांनी डोरेमॉन बनवलं आणि ऋग्वेदनी गणपती बनवलंय.
टूल्स यूज झाले.
हां, त्या टूल्सनी ना.
हा, टूल्स आले त्याला.
तर नक्की सांगा बरं का आमच्या ऋग्वेद ऋषांचं कसे झाले ते गणपती आणि डोरेमॉन. डोरेमॉन दाखव व्यवस्थित. वा वा वा, गणपती तर खूपच सुंदर. तर आज ऋग्वेद ऋषांनी सकाळी सकाळी छानसं वारं चालू होतं तर पतंग उडवलाय. आणि आता दुपारच्या वेळी काय मस्त बनवलाय गणपती, खरंच भारी झालाय हा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का गणपती कसं झालाय आणि डोरेमॉन पण कसं झालाय आमचा. छान छान, मस्त मस्त. तर संध्याकाळच्या वेळी मी नारळ फोडून घेतलेले आहेत, कारण नारळामध्ये बरंचसं पाणी निघत होतं. तर ऋग्वेद ऋषांगला आमच्या खूप नारळातलं पाणी आवडतं आणि ओलं नारळ पण खूप आवडतं. तर त्यासाठी मी मुलांना खाण्यासाठी नारळ फोडलेत आज. तर छान असे फोडून आणि व्यवस्थित अशी त्याची करोटी काढून घेतली. तर ज्योती इथं घालत होती झाडांना पाणी. तर अशा पद्धतीने आमची रविवारचं हे पूर्ण दिवस असा होता. तर आमच्या इकडं ऊसतोडीवाले कामगार भरपूर असे आहेत. तर आता वाडे विकायला घेऊन चाललेला आहे ऊसतोडीवाला. आणि संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30. तर तुम्ही पाहू शकता सूर्य मावळतीकडे गेलेला आहे आणि दिवस लहान असल्यामुळं तेव्हाच दिवस मावळतीला जातो. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.